ते धरक, ते धरक। सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉल पैकी एक असणाऱ्या विट्यातील बालाजी फर्निचर मॉल ची धमाका ऑफर ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेट सह सर्व प्रकारचे फर्निचर इलेक्ट्रॉनिक वस्तू आकर्षक भांडी आणि गिफ्ट्स आर्टिकल्स वर आता थेट तीस टक्क्यांचा मोठा डिस्काउंट त्वरा करा आजच आज विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला भेट द्या पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय मायनी रोड विटा संपर्क आपल्या स्क्रीनवर केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय का कृष्णा कारचा जिओ मराठी न्यूज नववी दहावी अकरावी बारावी सायन्स नीट जेई सी टी नाटा अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एक चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी रॉयल अकॅडमी ऑफ सायन्स विटा कारण इथे मिळतो नंबर वन रिझल्ट नंबर वन टीचिंग क्वालिटी नंबर वन इन्फ्रास्ट्रक्चर सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट साठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम गरजू व अभ्यास विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार आपल्या आमदार आप सुहास भैया बाबर यांच्या सत्काराचे जंगी नियोजन करण्यात आलंय विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या मोठ्या विजयानंतर सत्कार सोहळा समितीने या भव्य सत्काराचे आयोजन केलंय तर सुहास भैयांच्या विजयात शिल्पकार ठरलेल्या अमोल दादा बाबर यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात येणार आहे रविवार नऊ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता चौंडेश्वरी चौकात हा सोहळा संपन्न होणार आहे सुहास भैयांना विटेकरांनी पाच हजारांचे लीड दिलंय आता सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहा असे आवाहन विटा शहर सत्कार सोहळा समितीने पत्रकार परिषदेत केलंय खानापूर आटपाडी आणि विसापूर सर्कलचे अभ्यास आणि कार्यतत्पर लोकप्रिय नवनिर्वाचित लोकप्रतिनिधी माननीय भैया अनिलभाऊ बाबर यांनी नुकत्याच पार पाडलेल्या विधानसभा निवडणुकीत मिळवलेल्या दैनिमान विजयाबद्दल त्यांचा विटे शहराच्या वतीनं भव्य नागरी सत्कार सोहळा नऊ मार्च रोजी चौंडेश्वरी चौक या ठिकाणी विटे शहर सत्कार समिती सोहळ्यानं आयोजित केलेलं आहे खर तर माननीय सुहासभाईया हे निवडून येऊन आज तीन महिने झाले आणि शहराच्या वतीनं आणि सर्व नागरिकांच्या ना, वतीनं बयांचा या शहराच्या वतीनं भव्य मोठ्या प्रमाणात नागरिक सत्कार करण्याबाबत या पूर्वीच नियोजन सर्व बयावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी आयोजित केलेलो होतो परंतु स्वर्गीय अनिल भाऊ यांचं प्रथम पुण्यस्मरण असल्यानं भाय्याने कोणताही कार्यक्रम स्वीकारायचा नाही आणि सत्कारही स्वीकारायचा नाही असं कार्यकर्त्यांना सांगितल्यामुळं आपणास आजपर्यंत तारीख मिळालेली नव्हती आज, आज शहरातील सत्कार सोहळ्यातील सर्व मान्यवरांनी मान्य सुहासभयांची त्यांच्या सत्काराची तारीख मिळावी याबाबत त्यांची भेट घेतली आणि तीन पासून अधिवेशनाच्या काळामध्ये सुद्धा भाईयांनी त्यांच्या असणाऱ्या नियोजित कार्यक्रमामधून रविवारी दिनांक नऊ मार्च विषय पंचवीस रोजीची सायंकाळी पाच वाजताच सत्काराचं त्यांनी टायमिंग दिलं हे करत असताना सत्कार सोहळ्याच्या समितीनं दिनांक नऊ मार्च रोजी आमदार सुहासभया यांनी ऐतिहासिक विजय मिळवला आणि त्याचबरोबर मान्य दादा बाबर यांनी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये संचालक म्हणून त्यांची निवड झाली यांचा या ठिकाणी दोघांचा सत्कार भव्य मोठ्या प्रमाणात करण्याचं नियोजन केलेलं आहे या सत्कार सोहळ्या पाठीमागचं कारण असं आहे की स्वर्गीय आदरणीय अनिल भाऊ यांनी या विटे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणात योगदान दिलं आणि अनिल भाऊंच्या पाश्चात्य सुहासभाईया आणि अमोलदादा यांनी या दोघांच्या माध्यमातून सुहासभाई आमदार नसताना या शहराला गेले चाळीस वर्ष पाण्याचा प्रश्न भेडसावत होता तो पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकालात निघावा शहरास रोज नियमित आणि पुरेसा पाणी मिळावं यासाठी आमदार सुहासभाईया आणि अमोल शासन स्तरावर प्रश्न मांडून या शहरास कोट्यावधी रुपयाचा निधी उपलब्ध करून महत्वाचा विषय या शहराचा पाणी प्रश्न निकालीत काढला दुसरी गोष्ट टेंबू असेल ह्या टेंबूच्या माध्यमातून ह्या शहरात चारेवाडे असतील शिवाजीनगर असेल निवडी मधील असेल की ज्या शेतीपूरक असणाऱ्या जागेमध्ये शहरामध्ये की ज्या ठिकाणी शेती पिकवल्या जाते त्या ठिकाणी टेंबूचं पाणी कसं जाईल आणि त्या ठिकाणी अनिल भाऊनी या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात टेंबूचं पाणी ही प्रत्येक शिवारात पोहोचले दुसरी गोष्ट या शहरामध्ये सध्या बस स्थानकाच काम या भाऊंच्या बायंच्या दादांच्या माध्यमातून चालू आहे मा शहरामध्ये जिल्हा उपरुग्णालय असेल सुधारित पाणी पुरवठा असेल पायाभूत सुविधा ज्या शहरात हव्या आहेत त्या सुविधा अनिलभाऊनी या शहरासाठी मोठं योगदान हो दिलं आणि अनिल भाऊच्या पाश्चात आमदार भैया आणि दादा या गोष्टी या गोष्टीचा पाठपुरावा करून या शहरासाठी कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून या सर्व गोष्टी या शहरात या शहरातल्या नागरिकांना पायाभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत देत आहेत या इथून पुढे यांनी द्याव्यात या कारणास्तव विटे शहरातील सर्व तमाम नागरिकांनी आणि सत्कार मधील सर्व मान्यवर सदस्यांनी आमदार सुहासभाई यांचा आणि अमोल दादांचा नऊ मार्च रोजी भव्य नागरी सत्कार चौडीशरी मंदिराजवळ आयोजित केलेला आहे या भव्य सत्कार सोहळ्यास सर्व विटेकर नागरिकांनी बंधू भगिनी सर्व व्यापाऱ्यांनी डॉक्टर्स असतील वकील असतील मेडिकल व्यवसायामध्ये असतील सर्व लोकांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून सुहासबाई यांना आशीर्वाद द्यावा आणि कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे ही विटा शहर सत्कार सोहळा समितीच्या वतीने मी आपणास नम्रपणे विनंती करतो नमस्ते विटा शहर सत्कार समितीच्या वतीने नऊ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता आमदार सुहासबाया बाबर यांचा सत्कार विटा शहर वाशियांच्या वतीनं आयोजित केला आहे तरी विठ्यातील सर्व बंधू बहिणींनी मातांनी व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांनी सत्कारासाठी आपण सर्वांनी भाईंना शुभेच्छा देण्यासाठी सर्वांनी हजर राहायचं आहे भाऊंच्या माध्यमातून विठ्यातील पोल्ट्रीदारकाचे प्रश्न मार्गी लागले विठ्यातील व्यापाऱ्याच्या आड्याअडचणी सोडवल्या गेल्या शेतकऱ्यांना पाणी मिळालं भयांच्या माध्यमातून बस स्थानकाचा प्रश्न मार्गी लागला विट्याच्या पाणीपुररोड्याचा पाणीपुरवडा किम मार्गी लागली रस्ते, रस्ते सर्व विट्यातील गुळगुळीत चांगले दर्जाचे केले गेले विट्यातील गटारी चांगल्या झाल्या भुयारी गटाराचा काम अंतिम टप्प्यात प्रस्ताव सादर केलेला आहे तरी आपण तर बाबर कुटुंबियांचं देणं लागतोय या नात्यानं आपण भरघोस असा विटातून चार हजार लीड लीड्यांना दिलं पंचावन्न वर्षाच्या कारकिर्दीमध्ये आपण विटा शहरानं पाच हजार मताचं लीड दिलं पण मताच्या रूपात आपण लीड दिलं पण उद्या कार्यक्रमाला सगळ्यांनी बहुसंख्येने हजर राहून आपण बाबर कुटुंबीयाच्या पाठीशा आहे हे उद्या दाखवून देण्यासाठी सर्वांनी हजर हजाराव्या भव्य मोठा असा सत्कार सोहळा समितीने आयोजित केलेला आहे भरपूर मोठं व्यासपीठ सर्वांना बसण्याची व्यवस्था सर्वांना भोजनाची व्यवस्था केलेली आहे तरी सर्व विटेतील तमाम जनतेने बंधू बहिणींनी मतदारांनी कार्यक्रमाला हजर राहावे अशी सत्कार समितीच्या वतीने आग्रहाचे निमंत्रण देतो सांगता येईना आणि सहनही होईना शौचा वाटे रक्तस्राव वेदना वारंवार शौचास होणे हा मुळव्यात नाही ना मिळवा कायमचा आराम तोही मुळव्या औषधोपचारा बरोबर लेझर व इंजेक्शन ची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बनगर यांचे मुळव्या स्पेशालिटी हॉस्पिटल अनुराज हॉस्पिटल शेजारी एस एस स्टँडच्या बाजूला खानापूर रोड बिटा जिओ मराठी